जय शिवराय मित्रांनो. महाराष्ट्रातील कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वपूर्ण अपडेट देण्यात आलेले आहे. आता शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम ही वाटप केली जाणार आहे. 7281 कोटीचा पीक विमा हा शेतकऱ्यांच्या खात्यावर वाटप केला जाणार आहे. मित्रांनो, आतापर्यंत पीक विम्याची रक्कम किती वाटप करण्यात आलेली आहे, उर्वरित पीक विम्याची रक्कम किती आहे, यामध्ये शेतकरी कोणते पात्र असणार आहे, किती शेतकरी यामध्ये पात्र असणार आहे, या संदर्भात आपण सविस्तर अशी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, शेतकऱ्यांच्या खात्यावर कधीपर्यंत हे पैसे जमा केले जातील हे सुद्धा आपण समजून घेणार आहोत. मित्रांनो, आपल्या चॅनलचे सभासद मिळवण्याकरता, आपल्या चॅनलला जॉईन होण्याकरता नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नोटिफिकेशनच्या माध्यमातून नवीन व्हिडिओची माहितीही मिळत राहील. तर मित्रांनो, चला सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या माध्यमातून तक्रार करण्यात आल्या होत्या. सोयाबीनची अवस्था कमी म्हणजे वाढी कमी प्रमाणात असताना शेतकऱ्यांच्या माध्यमातून तक्रार करण्यात आल्या होत्या, म्हणजे सुरुवातीच्या तक्रारी करण्यात आल्या होत्या. त्यानंतर शेतकऱ्यांच्या माध्यमातून परत एकदा येलो मोजॅक या पिकाने नुकसान झालं, अशा प्रकारच्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात तक्रारी करण्यात आल्या होत्या आणि अंतिम कापणीचा पीक विमा सुद्धा शेतकऱ्यांच्या माध्यमातून क्लेम हे करण्यात आले होते. परंतु पीक विमा कंपनीच्या माध्यमातून तो पीक विमा फेटाळण्यात आला होता, ते क्लेम जे होते ते फेटाळण्यात आले होते आणि परत राज्य सरकारच्या माध्यमातून नवीन GR करण्यात आला, सक्तीचे आदेश देण्यात आले आणि त्या पीक विमा कंपनीला सक्तीचे आदेश दिल्यानंतर पीक विमा कुठेतरी मंजूर झाला आणि आता याचं वाटप हे केलं जाणार आहे. महाराष्ट्रातील कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून परत एकदा 31 जुलै रोजी एक महत्त्वपूर्ण GR करण्यात आलेला आहे आणि त्या GRच्या माध्यमातून आता पीक विम्याची रक्कम ही वाटप केली जाणार आहे. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर असेल, धाराशिव असेल, सोलापूर असेल, पंढरपूर असेल, कोल्हापूर असेल, चंद्रपूर असेल, नाशिक असेल, गोंदिया, गडचिरोली, परभणी, नाशिक, त्यानंतर नागपूर, यवतमाळ, वर्धा, वाशिम, त्यानंतर बीड, बुलढाणा, त्यानंतर वाशिम असेल, हिंगोली असेल, परभणी असेल, नांदेड असेल, या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर आता पीक विम्याची रक्कम ही वाटप केली जाणार आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे की काही प्रमाणात शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे सुद्धा वाटप करण्यात आलेले. आता एखादा जर जिल्हा घ्यायचा झाला तर हिंगोली जिल्हा जर आपण उदाहरण घेतलं तर या हिंगोली जिल्ह्यातील काही शेतकऱ्यांच्या खात्यावर 25% पीक विम्याची रक्कम ही वाटप करण्यात आली होती. परंतु बरेच शेतकरी यामध्ये वंचित होते. ज्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून क्लेम केले होते, अंतिम कापणीचा प्रयोग असा असेल किंवा येलो मोजॅकचा असेल किंवा सुरुवातीचा क्लेम असेल, हे पीक विमा कंपनीच्या माध्यमातून होल्ड करण्यात आला होता किंवा पीक विमा कंपनीच्या माध्यमातून तो पीक विमा बाद करण्यात आला होता. अशाही पीक विम्याची रक्कम आता वाटप केली जाणार आहे. तर मित्रांनो, जवळपास 7,228 कोटी 80 कोटीचा पीक विमा ह्या शेतकऱ्यांच्या खात्यावर वाटप केला जाणार आहे. तर आतापर्यंत जवळपास शेतकऱ्यांच्या खात्यावर 4,271 कोटीचा पीक विम्याची रक्कम ही वाटप करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, 3,900 कोटीचा उर्वरित जो पीक विमा आहे तो शेतकऱ्यांच्या खात्यावर वाटप केला जाणार आहे. आता शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम ही लवकरच वाटप केली जाणार आहे. कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून 31 जुलै रोजी महत्त्वपूर्ण GR करण्यात आलेले आहे आणि त्या GR नुसार आता पीक विमा कंपनीला सक्तीचे आदेश देण्यात आलेले आहे. कोणत्याही प्रकारची भेळणा होता कामा नये अशा प्रकारची माहिती सक्तीचे आदेश देऊन पीक विम्याची रक्कम ही वाटप करावी अशा प्रकारच्या सूचना सुद्धा कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून देण्यात आलेल्या आहेत. आता मित्रांनो, शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पीक विम्याची रक्कम वाटप केली जाणार आहे. लवकरच याचं वितरण हे केलं जाणार आहे. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून अंतिम कापणीचा पीक विम्याचे क्लेम केलेले होते असे पीक विम्याचे क्लेम आता मंजूर करण्यात येणार आहेत. त्यानंतर येलो मोजॅक या पिकांचे शेती पिकांनी मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं, हे पीक विम्याची रक्कम आता वाटप केली जाणार आहे. म्हणजेच येलो मोजॅकच्या प्रादुर्भावाने जे शेती पिकाचं नुकसान झालं होतं अशाही प्रकारचे क्लेम हे मंजूर करण्यात आलेले आहे आणि त्याचा वाटप हे केलं जाणार आहे. मित्रांनो, 34 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर ही रक्कम वाटप केली जाणार आहे. मित्रांनो, काही शेतकऱ्यांच्या खात्यावर 8,000 तर काही शेतकऱ्यांच्या खात्यावर 10,000 पर्यंत ही रक्कम वाटप केली जाणार आहे. मित्रांनो, असेच नवीन अपडेट घेण्याकरता आपल्या चॅनलशी सहभाग मिळवण्याकरता नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. जय शिवराय मित्रांनो.